रिपब्लिकन सेनेचा, शिवसेना भीमशक्तीचा, आनंदराज आंबेडकर साहेबांचा.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार रिपब्लिकन सेनेतर्फे शासकीय विश्रामगृह लोहा येथे आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला. या बैठकीचे अध्यक्षस्थान अनिल शिरसे, जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण यांनी भूषविले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून माधवदादा जमदाडे, जिल्हा प्रभारी राजकुमार सूर्यवंशी, युवा सेना मराठवाडा अध्यक्ष उपस्थित होते. बैठकीस प्रमुख उपस्थिती म्हणून शंकर थोरात, संजय निळेकर, संतोष भावे, भारत भालेराव, अनिल गायकवाड, अंकुश सावते, मधुकर झगडे, सतीश ढवळे, विकी खाडे, भगवान गायकवाड, सूर्याकांत रायबोले, नामदेव खाणकोटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नारायण जोंधळे, तालुका अध्यक्ष लोहा यांनी केले होते. कार्यक्रमाला असंख्य कार्यकर्ते व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान पक्षविस्तार, संघटन मजबूत करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच नव्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून रिपब्लिकन सेनेच्या विचारधारेप्रती निष्ठा व्यक्त केली.
या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन सेना जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे हे या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीसाठी रिपब्लिकन सेनेचे युवा महारा मराठवाडा अध्यक्ष राजकुमारजी सूर्यवंशी, या बैठकीचे मुख्य आयोजक नारायण जोंधळे, तालुका अध्यक्ष लोहा. या बैठकीसाठी नारायण जोंधळे यांच्यासोबत रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा संघटक अनिलजी गायकवाड कारेगावकर, त्याचप्रमाणे या लोह्याचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण संतोषजी भावे आणि माझ्यासोबत नांदेड दक्षिणहून आलेले जिल्हा महासचिव शंकरजी थोरात, संजय निळेकर जिल्हा उपाध्यक्ष, अंकुशजी सावती विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे पालमचे तालुका अध्यक्ष रायबोले आणि या ठिकाणी उपस्थित सर्व झगडे, भारतदादा भालेराव, शाहीर राहुल भुजबळ आणि ज्यांची नियुक्ती या ठिकाणी.